ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अल्पवयीन मुलाच्या अंगात स्वामी समर्थ प्रकटल्याचा बनाव, घरात दरबार थाटणाऱ्या पालकावर गुन्हा. कोल्हापुरातील प्रकार. पंधरा वर्षीय मुलगा स्वामी समर्थाचा अवतार असल्याचं भासून घरात दरबार थाटणाऱ्या पालकाच्या विरोधात शाहूपुरी पोलिसांनी मंगळवारी दिनांक सव्वीस रोजी जादूटोणा विरोधी कायद्यानुसार गुन्हा दाखल केला. हा प्रकार कसबा बावडा येथील कदमवाडी रोडवरील राम चौगुले कॉलनीत गेल्या सहा महिन्यापासून सुरू आहे. याबाबत मुलाचे पालक इंद्रायणी हितेश वलादे वय वर्ष छत्तीस आणि हितेश लक्ष्मण वलादे वय वर्ष सदतीस, दोघे मूळ राहणार कॅम्प एरिया गडचिरोली, सध्या राहणार कदमवाडी रोड कोल्हापूर यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे.
पोलीस निरीक्षक अजयकुमार सिंदकर यांनी दिलेल्या माहितीनुसार मूळचे गडचिरोली येथील वलादे दाम्पत्य किरण पालकर यांच्या घरी भाड्याने राहते. आपला पंधरा वर्षीय मुलगा स्वामींचा अवतार असून त्यांच्या अंगात दैवी शक्ती असल्याने ते लोकांना सांगत होते. कुलदेवताची पूजा करा, स्वामींच्या नावाने प्रसाद करा आणि पाच गुरुवार दर्शनासाठी या, असे ते लोकांना सांगत होते. यातून त्यांनी घरातच दरबार थाटला होता. श्री बालस्वामी समर्थ भक्त मंडळाचीही स्थापना केली आहे. दत्त जयंतीच्या निमित्ताने आयोजित केलेल्या पारायणाचा मंगळवारी अखेरचा दिवस होता. दरम्यान अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या काही कार्यकर्त्यांनी याबाबत शाहूपुरी पोलिसांना माहिती देऊन अंधश्रद्धा वाढवण्याचा प्रकार सुरू असल्याचं सांगितलं. त्यानुसार पोलिसांनी वलादे यांच्या घरी जाऊन माहिती घेतली असता दरबाराची वस्तुस्थिती समोर आली. अल्पवयीन मुलाचा गैरवापर करून अंधश्रद्धा वाढवण्याचा प्रयत्न केल्याबद्दल पोलिसांनी बालस्वामीच्या पालकांवर गुन्हा दाखल केलाय. उपनिरीक्षक प्रणाली पवार अधिक तपास करीत आहेत.